आज 14 जुलैला रविवारी सकाळी 8 वाजेपासून लहान मुलांच्या वृक्षदिंडीपासून या ठिकाणी सुरुवात झाली. आपण रस्ता बघत आहात, या ठिकाणी व्यावसायिक संघटना संपूर्ण हिरिरीने सहभाग नोंदवत आहेत. वृक्षप्रेमी संघटना वेगवेगळी वारीचं त्या ठिकाणी स्वरूप आलेलं आहे, त्यांच्या मार्फत दिंडी तर आहेच, पण अनेक कुंड्या छोट्या छोट्या सावलीत लागणारे झाडं, उन्हात लागणारे झाडं, गॅलरीतले असणारे, बाल्कनीत असणारे बॉन्सॉय, दुर्मिळ वनौषधी, सगळ्या प्रकारची झाडं या ठिकाणी डिस्काउंट रेटमध्ये उपलब्ध आहेत. आणि महिलांची आणि इव्हन सगळ्याच लातूरकरांची या ठिकाणी गर्दी आहे की हे झाड घेऊन त्या ठिकाणी आपल्या बाल्कनीत असेल, आपल्या घरात असेल किंवा मोकळ्या पटांगणात लावणार आहेत. झाडच नव्हे तर या ठिकाणी सीड सुद्धा उपलब्ध ठेवलेले आहेत. छोटे छोटे दुर्मिळ सीड्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. आंब्याच्या कोळीपासून आहेत, बिब्याची आहेत, जे तुम्ही म्हणाल ते आहेत. अनेक वनौषधी जे तुम्हाला माहीत नसतील ते सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतात. सकाळी 8 पासून सुरू झालेली संकल्पना संध्याकाळपर्यंत चालणार आहेत. सर्वांनी या ठिकाणी परिश्रम घेतले आहेत. आता मला वाटतं आव्हान आहे लातूरकरांना, इथलं प्रत्येक झाड आपण आपल्या घरी घेऊन जा आणि या झाडाचा वसा संपूर्ण पुढच्या पिढीसाठी द्या. ऑक्सिजन बँक ही लातूरच राहील आणि त्या ठिकाणी पुढच्या वेळेस माझं लातूर हरित लातूर म्हणजे हरित लातूरची संकल्पना थ्रू प्रत्येक घर आणि कॉरिडॉर मार्फत आपण पूर्ण करणार आहोत. मी सगळ्यांना भरभरून या ठिकाणी म्हणजे अभिनंदन करते आणि प्रशासनामार्फत ऋण सुद्धा व्यक्त करते की एक चांगल्या नोबल कामासाठी आपण प्रत्येकजण या ठिकाणी योगदान देत आहात. कुठलाही त्यामध्ये स्वार्थ नसला, फक्त पुढच्या पिढीसाठी वृक्ष संवर्धन, हरित लातूर आणि पर्यावरणपूरक संकल्पना घेऊन आपण सगळेजण या ठिकाणी निस्वार्थ बुद्धीने काम करत असल्यामुळे मी आपला सगळ्यांचा
एक मेजवानी आहे की वृक्षांसाठी आज स्टॉल लागलेले ते प्रशासनाच्या वतीने लावण्यात आलेले आहे. काय सांगाल?
प्रथमतः प्रशासन आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांचं अभिनंदन. एक आगळा वेगळा प्रयत्न आणि प्रयोग हरितोत्सवच्या माध्यमातून केला आहे. पण यावेळी मला असं म्हणावं वाटतं की आमच्या पिढीने लावलेले 100-200 वर्षाची झाडं आज मुख्य रस्त्यावर दिसत नाहीत. विकासाच्या नावाखाली ती झाडं रास होत आहेत. ती झाडं जतन केली पाहिजेत. आज इंग्रजांनी लावलेल्या काळातली झाडं आपल्याला कुठे कुठे आढळतात. आता आपल्या पिढीने लावलेली झाडं पुढच्या पिढीला दिसण्यासाठी आपल्याला खूप काम करावं लागणार आहे. एकदम खुश होऊन 1-2 किलोमीटर वृक्षारोपण केलं म्हणून चालणार नाही आणि शेवटच्या माणसापर्यंत जो प्रसिद्धीच्या पलीकडे जाऊन ग्रामीण भागामध्ये काम करतो, ग्रामीण भागामध्ये दुर्मिळ झाडं जगवतो, बिया जगवतो, अशा गावातल्या ग्रामपंचायतींना, सरपंचांना आणि आता बस झालं आमचं कौतुक खूप झालं, आमच्या पुढे जाऊन ग्रामीण भागात अशा लोकांना जोडता आलं पाहिजे, दुर्मिळ माणसांना जोडता आलं पाहिजे आणि त्यांच्यासोबत संवाद ठेवून ही चळवळ मातीशी कनेक्ट करणाऱ्या गाव पातळीवर घेऊन जाणे गरजेची आहे. आणि एवढंच, आणि हा एक प्रयोग फार चांगला प्रयोग आहे. कृषी विभाग आहे, वन विभाग आहे, सामाजिक वनीकरण आहे, जिल्ह्यातील अनेक प्रायव्हेट नर्सरी असोसिएशन्स आहेत, सामाजिक संस्था आहेत. शेवटी आपल्याला माणूस म्हणून या पृथ्वीवरून मृत्यूच्या आधी काय संदेश द्यायचा आहे की बाबांनो, हे निसर्ग जतन करा, ही झाडं जतन करा. ही झाडं आधी पृथ्वीवर आली आहेत आणि ही झाडं जगली तर माणसं जगणार आहेत आणि म्हणून आपल्याला मातीकडे जायला पाहिजे. हा प्रयोग आपण शहरापासून केला आहे, पण आता गाव पातळीवर जाऊन प्रत्येक गावात ग्रामपंचायतीत हा निसर्ग उत्सव, हरित उत्सव करण्याची गरज आहे.